चला तर मंडळी, आज पाहूया कोथिंबीर वडी. त्या दिवशी मा माझ्या सासूबाईंनी बनवलेली कोथिंबीर वडी पाहिली होती. आज माझ्या हातची कोथिंबीर वडी कशा प्रकारे झाली आहे ते पाहू. पण सा खरं सांगू का, सासूबाईंच्या हातचीच कोथिंबीर छान झाली. जुन्या पद्धतीचे, जुन्या लोकांच्या टेक्निक थोड्या वेगळ्या असतात, पण आपल्या दिसायला आकर्षक असतात. पण खाण्यासाठी जुन्या लोकांचे गावरान पद्धतीचेच बनवलेले छान लागतात. आपल्या फक्त दिसण्यासाठी, आकर्षकपणा आपण येण्यासाठी जास्त टेक्निक वापरतो, पण जुन्या लोकांचे जुन्या पद्धतीने केले की ते अधिकच छान लागतात. चला तर पाहूया माझ्या हातची आजची कोथिंबीर वडी. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी कोथिंबीर वडी बनवणार होते. त्यासाठी मी दोन जोडी कोथिंबीर घेऊन ती स्वच्छ करून कट करण्यास घेतली. कोथिंबीर बारीक कट करायची, नाही तर थोड्याशा त्याच्यात काटक्या राहिल्या किंवा मोठीपणा राहिला तर कोथिंबीर वडी चांगली होत नाही व कट करताना त्याचा भुगा होतो. म्हणून आपल्याला कोथिंबीर चांगल्या बारीक पद्धतीने कट करून घ्यायची व पा स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की त्यात माती असले की कोथिंबीर वडी खाताना आपल्याला कचकच लागू शकते. त्याच्यामुळे आपल्याला कोथिंबीर चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून नितळून ठेवत कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी काय केले, कोथिंबीर परातीमध्ये घेऊन ती चांगली दोन तीन पाण्याने धुवून चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवली. आज मी कोथिंबीर वडी कमी बेसन पीठ व जास्त ज्वारीचं पीठ घेऊन करणार आहे, कारण की ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा आहे किंवा कोलेस्ट्रॉल ज्यांचं वाढतं त्यांना हरभऱ्याचे पदार्थ जास्त खायचे नसतात. म्हणून मी ज्वारीच्या पिठाचा जास्त वापर केला व बेसन पिठाचा कमी केला. त्यासाठी मी सर्व साहित्य काढले. हिरवी मिरचीचा ठेचा लसूण घालून केलेला होता. इकडे लाल मिरची व आपलं घरचं लाल तिखट व मीठ, थोडासा सोडा, हावरी व ओवा हे सर्व साहित्य मी स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेले नितळत ठेवली होती. त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य मी अगोदर कोथिंबीरीला लावून घेतले, कारण की त्याला पाणी सुटते व नंतर जास्त पीठ लागते. म्हणून मी अशा प्रकारे अगोदर कोथिंबीरीला हे सर्व साहि साहित्य सामग्री लावून घेतली व सर्व एकजीव करून घेतले. त्याने काय होतं की पीठ टाकताना आपल्या एकीकडे एक वस्तू जाते व दुसरीकडे पिठामुळे एका जागेच असते. म्हणून अगोदर अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीरीला सर्व आपण जे साहित्य काढले आहे, मीठ, मिरची, ओवा, हवरी, थोडासा सोडा, अर्धा चमचा सोडा घातला, त्याच्यामुळे वडी खुसखुशीत होते. हे तर मी तीन चमचे बेसन पिठाचाच वापर केला आहे व बाकीचे दोन वाट्या मी ज्वारीचे पीठ घेतले आहे. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, पित्ताचा आहे किंवा मळमळते, जळजळते त्यांनी ज्वारीच्या पिठाचा जास्त वापर करा व बेसन पीठ कमी घाला. चवीलाही छान लागते व ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांना बेसन पीठ खायचे नसते किंवा हरभरा डाळीचे पदार्थ खायचे नसतात, त्याच्यामुळे अशा प्रकारे कोथिंबीर वडी सर्वांनाच आवडते, पण ती डाळीच्या पिठामुळे जास्त प्रमाणात खाता येत नाही, म्हणून अशा प्रकारे जास्त ज्वारीचे पीठ घालून हे सर्व साहित्य मिसळून घ्या. नंतर मी बेसन पीठ व ज्वारीचे पीठ एकत्र करून घेतले व त्याला लावून घेतले. छानपैकी सर्व एकजीव केले. माझ्याकडनं हळद घालायची राहिली होती म्हणून मी वरनं दोन चमचे हळद ॲड केली. हळदीमुळे वड्यांना खूप छान रंग येतो. नंतर सर्व पीठ मी एकजीव करून घेतले. तुम्हाला थोडंसं चवीला मीठ मिरची कमी वाटली तर तुम्ही ह्या स्टेजमध्ये थोडेसे कालवून मग ह्यात मीठ मिरची तुम्ही घालू शकता, काय किंवा कारण की अगोदरच्या प्रमाणामध्ये आपल्याला अंदाज लागत नाही की एकदमच किती मीठ मिरची घालायची, म्हणून नंतरही तुम्ही थोडीशी टेस्ट करून वड्या करण्याच्या अगोदर ह्यात मीठ मिरची ॲड करू शकता.
एवढे बेसन पिठा दे डबा ठेवून.
नंतर अशा प्रकारे सर्व एकजीव गोळा करून घ्यायचा व वड्या करण्यास सुरुवात करायची. पहा किती छानपैकी घट्ट असा गोळा झालता, कारण की पाणी कोथिंबीरीमध्ये राहिले की ते जास्त पातळ होते व पीठही जास्त बसते. पण अशा प्रकारे पूर्ण पाणी नितळून घेतले की कोथिंबीर वडी एकदम छान व खुसखुशीत होते व पीठही मापात लागते. नाहीतर जास्त कोथिंबीरीत पाणी राहिले की पीठही आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये ठेवावं लागते, त्याच्यामुळे पिठाळ पिठाळ कोथिंबीर वडी लागते. म्हणून पूर्ण पाणी कोथिंबीरीमधले नितळून द्यायचे. नंतर मी सर्व पीठ एकजीव करून थोडासा ज्वारीच्या पिठाचा हात घेऊन कोथिंबीर व हे सर्व मिक्स करून घेतले छानपैकी व नंतर वड्या करण्यास सुरुवात केली. चौकोनी वड्यांचा आकार मी आज केला होता. मागच्या व्हिडिओमध्ये ज्या सासूबाईंनी व्हिडिओमध्ये कोथिंबीर वड्या गोल बनवल्या होत्या, मी आज चौकोनी बनवत आहे. पण खरं सांगायचं की त्यांच्याच वड्या खूप चवीला छान झाल्या, त्यांनी केल्या. मी सर्व साहित्य त्यांना काढून दिले ते, फक्त त्यांनी वळल्या होत्या, पण त्यांच्या हिशोबाने सर्व केल्या म्हणून त्या खूप छान व चवीलाही सुंदर लागत होत्या. नंतर असा एक उंडा घेऊन तो पोळपाटावरती थोडेसे पीठ टाकून असा गोल करायचा. नंतर त्याला चौकोनी शेप देऊन अशा प्रकारे सर्व वड्या करून घ्यायच्या व नंतर आपल्याला चाळणीमध्ये पातेल्यात पाणी ठेवून दहा ते पंधरा मिनिट आपल्याला चांगल्या वाफलून घ्यायच्या. वड्या वाफल्या की नंतर थंड झाल्यावर, एकदम थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या तळून घ्यायच्या. मी सर्व पिठाच्या वळगुट्या बनवल्या होत्या, कारण की एका चाळणीमध्ये बसणार नव्हत्या म्हणून मी दोन चाळण्यामध्ये वड्या उकडण्यासाठी ठेवल्या. ही ह्या चारच वड्या वळगुट्या आपल्या त्या चाळणीमध्ये बसल्या. नंतर पातेल्यामध्ये पाणी घेतलं, दोन तांबे पाणी उकळण्यासाठी ठेवले व त्याच्यावरती वड्याची चाळण ठेवली.
घ्या. नाही घ्या तीच झेंडूचीच घ्या.
नंतर मी दहा मिनिटांनी पाहिले तर वड्या चांगल्या वाफलायला सुरुवात होती, पण मी अजून पाच मिनिट जास्त वेळ अजून वड्या ठेवल्या व पहा वड्यांची साईज कशी फुगली आहे व खूप छान वड्या दिसत होत्या. नंतर पूर्णपणे वाफलल्यानंतर पहा थोडेसे वड्यांना तडे गेले आहेत का ते जाणारच, कारण की ज्वारीच्या पिठाचा जास्त वापर आहे. ज्वारीच्या पिठाला चिकनाई जास्त नसते व बेसन पिठाला जास्त चिकनाई असते, म्हणून आपण इथे डाळीचे पीठ थो थोडे घेतले, ज्वारीचे पीठ जास्त घेतल्यामुळे थोडेसे तडकल्यासारखे झाले, पण काही नाही, थंड झाल्यानंतर कट केल्या ते त्या खूप छान कट होतात व तळल्याही जातात. अशा प्रकारे वाफरलेल्या वड्यांचे टेक्स्चर दिसत आहे. तुमच्या कशा होतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. नंतर थंड झाल्यानंतर मुलांना भूक जा लागली होती, पण जास्त पूर्णपणेही थंड झाल्या नव्हत्या म्हणून जास्त चांगल्या कट करता नाही आले. एकदम छानपैकी थंड झाल्या ना फ्रीजमध्ये ठेवायच्या एक दोन तास, नंतर आपण वड्या कट केल्या की त्या खूप छानपैकी कट होतात. पण ह्या थोड्याशा नॉर्मली गरमच होत्या तोवरच मी कट करायला घेतल्या, कारण की मुलांना भूक लागली होती व माझ्या दोन्हीही मुलांना कोथिंबीर वड्या खूप आवडतात, म्हणून मी सारख्या वारंवार कोथिंबीर वड्या करीत असते. नंतर स कढईमध्ये तेल तापत ठेवलं व तेल तापल्यानंतर कट केलेल्या वड्या त्याच्यात फ्राय करायला टाकल्या.
बंद कर. नाही. तुला सुद्धा धुतले अंगातले काढले कपडे सुईचे करता येत नाही, दुसऱ्याला काम सांगते काय? तसेच डोळ्याला टाकी ती.
पा तापलेल्या तेलामध्ये पाच मिनिट मी वडी तळून दिली व खूप छानपैकी कुरकुरीत व खुसखुशीत आपली कोथिंबीर वडी तयार झाली. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.